काय गाई बसली हा बसली तुझीच वाट बघत होते मी काय बरं का बरं आता तुझं शिक्षण झाले मला वाटतं आता तुझं लग्न करून टाका काय काय म्हणजे अग आई मी आता उलट जॉबचा विचार करत होते जॉब करावा आणि हे काय मध्येच लग्नाचं तसं नाही ग एक चांगलं स्थळ आहे आज ना उद्या तर तुझं लग्न करायचंच आहे ना मग करून टाकूया आलेलं स्थळ कशाला रावलायचं ना अगं आई पण तुला माहिती आहे ना आपली परिस्थिती मी त्याच्यामुळे आता हा विचार करत होते उलट तू कुठेतरी चांगल्या ठिकाणी ना इंटरव्ह्यू द्यावा आणि जॉब करावा म्हणजे आपली थोडी तरी परिस्थिती सुधरेला हे बघ मी त्या माणसांना शब्द दिलेला आहे की या मी बघायला म्हणून माझी मुलगी आहे म्हणून बरं आई हे बघ तू म्हणतेय म्हणून मी फक्त मुलगा बघेल पण लग्नाचं नाही आहे ग माझ्या डोक्यात लगेच तू कशाला काळजी करते मी आहे ना मी सगळं सांभाळेल तुला काही काळजी करायची गरज नाहीये तू काळजी का करते आ... एवढे दिवस वडील गेल्यापासून तुला कशाची कमी भासू दिली का मी अगं नाही म्हणून तर मी म्हणतेय ना की मी जॉब केला असता तर आज तू बसून खाल्ला असतं आहे आजपर्यंत तूच माझ्यासाठी इतकं सगळं केलंय आता तू बसून खा ना हे बघ पाय बरं ठीक आहे बघू आपण विचार करू पाहुणे तर येऊ देत हां मुलगा कसा वाटतो काय बघून नये ना मग आपण ठरवू हां चालेल मला चहा घेऊन ये येतो जा

कुठे इथे इथं बोला कुठे हिशेबा काय झालं पाहुणच येत आपण पण मी का इकडे आलो नाही म्हणून मला माहित नाही बरं शिक्षण तर चांगलं झालंय मग जॉब करायची इच्छा आहे का जॉब हो जॉब तुम्ही करू दिला तर करेल ना मी माझी काय अडचण नाही असं पण मग घरी राहण्यापेक्षा आपलं जॉब केलेलं बरं तुम्ही कुठे करता जॉब मी आय टी पार्कला पुण्यामध्ये पॅकेज वगैरे चांगलं आणि एक विचारायचं होतं तुला शहरात राहायची सवय आहे का हो आहे ना माझं शिक्षण सगळं पुण्यातच पुण्यात नाही नाही काय आपलं आता नोकरीला आहे मागे पुढे आपला फ्लॅट घ्यायचं आणि तिथं सेटल व्हायचं त्यामुळे विचारलं आणि एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा कोणी बॉयफ्रेंड वगैरे आहे का काय बॉयफ्रेंड आहे का हा प्रश्न मी तुम्हाला पण विचारू शकते ना नाही नाही ठीक आहे पण मी का विचारला की भाऊ पुढे जाऊन काही प्रॉब्लेम नको यायला काय होतं परत बऱ्याच बांधगडी काढतात त्यामुळे मग आधी विचारलेलं बरं नाही मी जरी शिकायला पुण्यात होते बाहेर होते पण माझं कधीच कुठेच अफेअर वगैरे नव्हतं बरं ती जाऊन जातात बाकीच जा, मी तुम्हाला कसं वाटलो तुम्ही आहे आणि म्हणजे चांगले आहे पण मला म्हणजे मला पण एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला काही व्यसन वगैरे तर नाही तुम्हाला माझ्याकडून वाटते काय व्यसन असेल म्हणून तसं नाही पण आता काही सांगता येत नाही काही मुलं लग्न ठरताना खोट बोलतात की नाही नंतर परत तुम्ही तुम्ही आता काय आपण पाहूनच सगळं बाहेरून चौकशी करा तुम्हाला कळेल व्यसन आहे का नाही तर मी मी आहे तोंडाने सांगतो की काय व्यसन वगैरे नाही जे आहे ते सगळं तुमच्या समोर आहे तर नाही तसं विचारायचं काही नाही कारण आईने बघितलंय म्हटल्यावर माझ्यासाठी चांगलच पाहिलं असणार हा बरोबर अजून बघा काय विचारायचं असेल सांगा विचारा नाही काही नाही फक्त तेच की मुलगा मला फक्त निर्वेसनी पाहिजे बाकी काही नाही चाल ठीक आहे काय अडचण नाही चाल चाल आले बघा मंग काय पसंद हो पसंद आहे ब पसंद है का मुलगा आता हा? आई तुझ्या शब्दाच्या बाहेर मी नाही तू जे म्हणशील तेच आमचं पण आहे मग काय देणं काय नाही आमचं एवढंच म्हणणं पूर्व शिकल्या सर एक तर इंजिनिअरिंग झालं त्या पाहुण्या चांगले येतील चांगल्या पद्धतीने लग्न करून द्यावं अशी एवढीच इच्छा आहे चालेल मग आपण पत्रिका पत्रिका काढून ठेवलेली आहे काढ तुमची पत्रिका द्या आमची देतो चांगला मूर्त बघून जपून टाकू तुमच्याकडे जवळ आहेत का का हाय आमच्या गावात ब्राह्मण आहेत त्यांना दोघांचे पत्रिक म्हणजे त्यांचे गुण ते बघून मग तिथे काढू हा मग काही तिथे असेल तर काढून घेऊ चालतंय चालतंय ते बघून सुट्टीवर बघा हा मला फक्त कसं आहे ते पुन्हा तीच निघली तर सुट्टी मध्ये सांगा कधी बेटाय म्हणजे आपलं बोलायचं असेल तर शनिवार बघूनच बोलवा आणि लग्नाच्या तारखेला काय आपलं सुट्टी भेटून जाईल तुमच्या हिशोबाने तारीख काहीच नाही अर्थात ह्याच्या सुट्टीच्या ह्याच्यावर कळत तुम्हाला मुलीची पत्रिका आम्हाला आम्ही बी बघतो ना आमच्या बरं छान गोड करा तू सकाळी त्यांना म्हणली लग्नाला हो हा मग अगं पण तुला एक काय झालं अगं आपण पैशांची मॅनेजमेंट कशी करणार तू कशाला काळजी करते मी का? आहे ना आई आहे ना तुझ्या आजू जिवंत मी सगळं व्यवस्थित करते बघ तू काय बी काळजी करू नको लग्नाच आहे ना माझ्या शिवाय तुझ्या शिवाय मला आहे का कोण सांग बरं तुझा आनंद ते माझा आनंद हे बघ मी साव ना सावकारास बोलते सावकार कोण कर्ज काढते अगं आई कर्ज अगं मी आहे ना मी म्हणते ना अजून मी काम सगळं कर्ज हे पोरगा चांगला शिकलेला आहे घरदार चांगले शेतीवाडी आहे आणि शिवाय तू काय ते इंजिनिअरिंग इंजिनिरिंग काय ते आय टी कंपनीत मग तुला किती सुखात ठेवन मला अजून दुसरं काय पाहिजे बरोबर तू सुखात राहिले ना माझं सगळं दुःख जाईल बघ अगं आई सगळं मान्य आहे पण आता ते कसं बोलले बघितलं ना की थोडं गोड लग्न होईल असं करा मग आपण आता ते मोठे लोक आहेत मग त्यांचे मोठे विचार असणार आहे तरी पण बघ त्यांनी काही मागितलं नाही हुंडा बिंडा मागितला तर असत एवढं असं करू शकते का नाही तुझ्यासाठी तुझं चांगलं धूमधडाक्यात लग्न बरं ऐक तू म्हणतीय ना कर्ज काढून लग्न करशील पण आता काढलेलं कर्ज मी लग्न झाल्यानंतर जॉब करून मी फेडणार ते कर्ज बर बाई पण तुझ्या नवऱ्याला सांगू ना तो जर नाही म्हणला तर नाही मग मी अग ते आमचं बोलणं झालंय मला स्वतःहून त्यांनी विचारलंय की तू जॉब करशील का म्हणून मग झालं ना आता हा ठीक आहे सावकार बोला सोनीबाई बोला आ, काम तुमच्याकडे किती लाख रुपयाची गरज आहे पोरीच लग्न ठरवले तर पोरीच्या घरच्यांनी म्हणले लग्न जरा चांगलं करा त्यासाठी दोन लाख रुपयाची गरज होती अहो तुम्ही दोन लाख मागितले आणि फुलगाळाला ना आमचं अहो दोन लाख लायकी का आपली बाई आजपर्यंत दोन दोन हजार दोनशे दोनशे शीद। तीनशे तीनशे नाहीत होता ठीक आहे पण थेट दोन लाख सावकार लग्न खर्च होतच असत घरात होत नाही का लग्न पण तिच्या सासरकड्यांची इच्छा आहे की लग्न चांगलं होणार आहे का तुमच्या फाटक्यात पाय घालता हा बघून पाय पसरावेत सौनेबाई सावकर मी ना वाटल तुमच्या सालानी राहील तुमची पैना पै तुम्हाला होत आहे का तुमची केस पांढरे झाली केस जरी पांढरे झाले तर मनगटात बर आहे माझ्या मी तुमची पैना पाय फेडेल बघा पण तेवढे दोन लाख रुपये द्या मला ऐका ना सौनेबाई थाटात लग्न करायचे ना तुमची लायकी नाहीये अहो थाटात लग्न कोणी करावं आमच्या सारख्या माणसांनी अहो तुम्ही शेण ते काय असते ती शेण किडे तुम्ही नालीत लोळणारे जा त्या झोपडीत तुमच्या लग्न लावलं सावकार तुमच्या पाया पडते एक पोर आहे माझी अहो सगळ्या इच्छा पूर्ण केल्या तिच्या लहानपणापासून मी एवढी शेवटची इच्छा आहे माझी कि तिचं लग्न थाटमाटत हो तिचे वडील असते किती धूमधडाक्यात तिचं लग्न केलं असतं हो का आम्ही ना तुमच्यासारख्या माणसांना जवळ उभं बी नाही करत आता आहेत गावातल्या तोळखीच्या आहेत म्हणून आता इथं येऊ देतोय तुमची लायक बी नाही आमच्या दारात यायची आणि आलं ना तिथून आवाज देत जा होय देत आहे तेवढे पैसे काय माहिती का, का सवनी बाई तुम्ही आज आमच्याकडनं दोन लाख येणार हा त्याच्यात पोरीच धूमधामात तामटुमीत लग्न करणार हा परत ते पैसे फेडता येणार नाही त्यामुळे आहेत तेवढी जमीन तुमची जे काय आहे ती इकणार आणि मग आम्हाला पैसे देणार त्यापेक्षा आत्ता द्यायचे असते तर द्या जमीन बघा पडत आहे का सावकार मी फेडते की पैसे अहो जमिनीशिवाय दुसरं काय आहे बघा मला बर ठीक आहे आता एवढं मानता येत देतो तुम्ही तुम्ही तर पुलाचं वाट्टोळ केला आले आले आमचं किती पाहिजेत दोन लाख रुपये तेवढाच भागल बर सावकारीन बाई आमच्या तिजोरीतले दोन लाख रुपये घेऊन या आणि पाणी चहा आणण्याची गरज नाही बाहेर काही काही पाहुणे नाही तापले कुठला आहे मुलगा आपल्या शेजारच्या गावचा कशाला किती शिकलाय तू आय टी कंपनीत इंजिनियर आहे की मग चला तुम्ही नाही दिले तर त्याच्याकडनं वसूल वसूल करता येतील मला नाही सावका मी तुमची पै ना, करत, ना।, ना पेड दोन आहेत ना बरोबर जागा चल ठीक आहे दोन लाख वेळेवर परत द्यावं लागतील आज सकट आपल्या वेळेस माहिती ना या राव या काही नका उपकार मानू चला या अहो काय सावकार हिच्या चेंज देणं होणार आहे पैसे एवढं मला पैसे देता येतात ना तर वसूल बी करता येते तू धंदा नको शिकव मला आज नाही धंदा नको शिकव माणसं बघून तरी पैसे द्यावा नुसते बायकोची लुडबुड लुडबुड साखर कमी टाकच्या आहात अरे तुझा मामा आहे ना तू घे ना अमेरिकेत ऍडमिशन नाही तर लंडनला घे कुठेही घे मामा असताना कायला काळजी करतोय बर चल फोन करतो तुला परत तायडीला सांग आठवण काढली हा फुलता वाजत राह वाज तुम्ही काय मानकडे काय अरे भाच्याला ऍडमिशन घ्यायचे परदेशात तुमचा लय मोठा डाव आहे राह आम्हाला घास गिरून नाही तुमच्या लेवलला म्हणायचं असं आणि आमची आम्ही थोडीफार कृपद दृष्टि राहून देत जाऊ राहू तुम्ही बाकी जनावर जशी जिवतात तशी हाय बाबा आहे बोल काय म्हणतो तुम्ही महाग डिमांडल्याला मिटलं लग्न तुमचं तुमचा कोणता रे सोनं मॅडम पैसे दिलेलं नाही ना, ना, ना राहो दिले नाही ना अजून बाईला पैसे त्यांचं लग्न तर झालं की झालंय आता पण काय बघू जाईल दोन चार दिवसाला मारत चक्कर त्यांच्याकडे पण लग्न त्यांनी असं केलंय मला वाटलं तुम्ही लय पैसे दिले मला वाटलं लय मोठं लग्न करत दोन लाख तर दिलेत फक्त आणि लग्न तर दारात तू राखले त्यांनी मी जेवाय गेलो तर म्हणून मला माहिती झाले काय त्यांनी तर पुरी भाजी आणि बुंदीच केली ती उशी पण आणि पोरीला काय साडे चोळी काय ती होत थोडं थोडं पण आता सोना एवढं मोठं नव्हतं लग्न दोन लाख तर म्हणलं दोन लाखाच्या बाबत किती मोठं कार्यात लग्न पाहिजे होत तू म्हण नव्हतं काय बोलू लागणार तुम्ही पैसे देऊन काशाचा काय तारीख बी सांगितली नाही बाईने मला तू आता बोलल्यावर मला लक्षात आलंय सरा मी गेलो तिथं म्हणून म्हणत तर सहज म्हणून साव करून तुम्ही कस काय लागणार दिसला नाही म्हणून बघावं म्हणलं याच्यावर याला चव नाही बाई बघावं लागेल तिच्याकडे ती हायत्रीला येत आगाव आहे ती बाई बरं ऐक ना मी काय म्हणतो तुझं काय वाटतंय काय नाही काय तू का बस ऐका ना कोणाचं लेकर वर आलते हा तुझं बोल काय ते एक मला दहा पंधरा हजार रुपये पाहिजे उद्या भेटते ना का आठ दिवसात माघार तू ऑनलाईन आहे तुझं

ऐक इकडे तू आपला माणूस आहे म्हणून व्याज व्याजबीस काही देऊ नको जा धन्यवाद सावकार शिंदे जाते हाल तो सवन्याबाई कड ओ हो सौनेबाई या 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 बाहेर या खुर्ची या नाव करतो मी किती दिवस झाले आता लग्नाला पंधरा दिवस झाले की लग्नाला मग पंधरा दिवस झाले खूप झाले ती बी पैसे कधी द्यायची आता पंधरा दिवसच लग्नात झाले लगेच पैसे कस काय द्यायचं चांगलं म्हणलं होतं की नाही तुम्हाला नावावर करून जागा तुमच्या नावावर आम्ही राहायचं कुठं बरं हा ते पण आहे मग दारात लग्न कस काय लावता आलं असतं नाही का दारात लग्न लावलंय म्हणजे पुरीच दोन लाख देऊन हा काय उरलेले पैशाचं केलं काय तुम्ही काय नाही तिलाच खर्चले पैसे काय बोलता राव खो बोलताय तुम्ही काहीतरी ते मला काय घेऊन देणार नाही मला माझे दोन लाख द्या काही द्या वर्षाची बोली होती तुम्ही महिन्याभरात कसं मागताय सावकार वर्षाची बोली कोणी केली बोलीच केली नव्हती काही आपण दोन लाख रुपये महिन्याभरात मी कशी फेडणार आहे तुम्ही थोडा तरी विचार करायला पाहिजे अहो गरीब आहे आम्ही मग गरीब आहेत ना तुम्ही म्हणूनच आमच्या सारख्याचा फायदा घेता हा सावकार अजून मोलच द्या ना मला किती मोबदला द्यायची? अहो ते काय पाच हजार रुपये व्हय? तुमचे लगेच पैसे फेटायला दोन लाख काय फेडायला मला वर्षभर तर लागतील. अहो सोनिया आम्हाला बी आता पैसे लागतात. ते बाजीचं ऍडमिशन करायचंय लंडनला. मला तायडीला पैसे द्यायचे कुठून आणायचे आम्ही? सावकार एवढ्या भारीने मला मोबदला द्या. मी तुमचे सगळे पैसे देईल बघा. शेळी बकऱ्या आणि बोकऱ्या लयच होतं तुमच्याकडे हा. हं? बरं. एक काम करतो पंधरा दिवस देतो तुम्हाला पंधरा दिवस हा लय झाले मला ते ऍडमिशनच बघायचं ते टाळका आल माझं आता ते जर दिले नाही पंधरा दिवसात पैसे तुम्ही तर घेऊन जातो तुमच्या शेळ्या बोकड करू हा मग काय पर्याय काय रडू नका बाई मोठे झालात तुमच्या लेकीला लिएकीला आता अहो एवढं चांगलं स्थळ बघितलं पोरीसाठी काय गरज होती तुमच्या लायकीनुसार बघायचं ना द्यायच एखाद्या लग्न लावून काय फरक पडला असता या, या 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 हे जावं रडायला आहे तुझा याच्या पेक्षा जास्त आमच्या कुत्र्याला खायला लागत खायचं ना विषय कोण आहे ते सावकर सावकर असलं असलं बोलत होते पायलच्या लग्नाला दोन लाख रुपये घेतले होते महिना नाही झालं तर लगेच मागायला लागलेत कुठून देणार मी दोन लाख रुपये एवढा लवकर पण तुम्हाला आई म्हणली होती ना थोडं थोडं होरी तू गप्प व्यवहार आमचा चाललाय ना मध्ये बोलायचं नाही दोन मोठे जण बसले बोलत असल्यावर या बघा सौने बाई पंधरा दिवस देतो पंधरा दिवसात पैसे नाही आले तर शेळी बोकड सगळं उचलून नेतो गाडी आणून ना चला हो का देण्याची काय गरज नाही काय झालं नेमकं सासूबाई एवढं तुम्ही रडाय काय झालं काय बोलले काही तुम्हाला अहो आता एवढं सांगतायत ना ते त्यांचे पैसे द्यावे लागतील अरे पण पैशासाठी माणूस एवढं बोलतो का काय मुदत असते त्याला व्याज आपण देतो आपण काय फुकट पैसे देत नाही अरे बाबा नको देऊ व्याज आहे ते दोन लाख दे मला तुला काय बोल तुम्ही सवने ते तुमच्या जावेल समजून सांगा मध्ये मध्ये बोललो का म्हणा तुमच्या पाया पडते सावकार आई अहो पाया पडायची काय गरज आहे आणि काय ही मी ना बचत रेट उचल एक लाख रुपये पाईपलाईन साठी एक लाख रुपये मी देतो लगेच अहो तुम्ही कशाला जागा करू सांग ना एक लाख रुपये मला काय तुमचा स्कॅनर दाखवा मला माझे पैसे आले एक लाख रुपये टाकतो दाखवा स्कॅनर तुमचं बचत गट स्कॅनर आता नको तू आई शांत बच जरा एक लाख पाच हजार सोडले अय बाबा पाच हजार घेतले काढून पाच नाही ते वरती व्याज दिले पंधरा दिवसाचं नको आम्हाला कोणाचा उपकार ठीक आहे तुम्हाला उपकार नको बोलले हे लय बोलले जावा तुम्ही भेटलेले पैसे परत त्रास देऊ चला आता परत आहे ना इथं दारात उभं नाही राहायचं आणि आईला ना काय बोलायचं तुमच्या दारात येणार नाही पण जरा नीट बोला हा मग मोठा माणूस आहे समोर जाव आता आले गावात तुम्ही तुम्हाला माहित नाही गावातलं काही सवले बाई जावायला समजून सांगा जरा येऊ बर... का रडू बर... नका काळजी घ्या हात कशाला जोडता हात कशाला जोडते अग पण असल मी काय म्हणतो हे व्याजाने पैसे घेऊन हे करायची काय गरज आहे बघा तुम्हाला एक मुलगी एक जाव आहे या मी पण तुमच्या मुलासारखच आहे तिथून पुढं काही जरी गरज गर लागली ना, ना, ना तरी मला फक्त एक फोन करत जा असं सावकाराचे वगैरे कोणाचं पैसे नाही घेत जाऊ मला नसते गरज पण लग्नासाठीच घेतले होते तेव्हा जरी मला तुम्ही तेव्हा जरी मला बोलला असतात ना तुम्ही तरी मी तुम्हाला मागच्या हातात दोन लाख रुपये दिले असते पण जाऊन त्याचा झालं गेलं चला